सर्वप्रथम सर्वांना श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण होत ही स्वामींचरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. कार्तिक शुक्ल चतुर्दशी ही वैकुंठ चतुर्दशी या नावाने ओळखली जाते. तर उद्या चार नोव्हेंबर दोन हजार पंचवीस मंगळवार रोजी वैकुंठ चतुर्दशी आलेली आहे. काही लोक या चतुर्दशीचा वैकुंठ चतुर्दशीचा उपवाससुद्धा पकडतात. काही लोक लोक त्रयोदशीला उपवास पकडतात आणि वैकुंठ चतुर्दशीच्या दिवशी उपवास सोडतात. काही लोक काही ठिकाणी परंपरेनुसार वैकुंठ चतुर्दशीला संपूर्ण दिवसभर उपवास पकडला जातो आणि रात्री ठीक बारा वाजता हरिहर भेट घडवून झाल्यानंतर, पूजा सेवा झाल्यानंतर बारा साडेबारा वाजेनंतर उपवास सोडला जातो. ज्याची त्याची परंपरा भागानुसार वेगवेगळी असते. तुम्ही जसा उपवास करतात वैकुंठ चतुर्दशीचा उपवास करा किंवा नका करू, पण आपल्याला वैकुंठ चतुर्दशीला काही सेवा करायची आहे, जे अनमोल आपल्याला फळ मिळवून देणारी ही सेवा असते. प्रत्येकालाच वाटतं आपल्याला आयुष्यात सर्व सुखांची प्राप्ती व्हावी, लक्ष्मीची अखंड कृपा आपल्यावर राहावी आणि मृत्यूनंतर आपल्याला वैकुंठाची प्राप्ती व्हावी, स्वर्गात आपल्याला थोडी का होईना जागा मिळावी. आपण तसं कर्मत पण चांगलं करतच असतो, पण प्रत्येकाची हीच इच्छा असते की आयुष्यात सर्व सुखांची प्राप्ती आणि मृत्यूनंतर वैकुंठाची प्राप्ती व्हावी. म्हणून हा एकमेव दिवस असतो जेव्हा आपण हरिहर भेट घडवून आणत असतो. ही सेवा जी व्यक्ती करते ना, रात्री ठीक बारा वाजता वैकुंठ चतुर्दशीला रात्री ठीक बारा वाजता जी व्यक्ती हरिहर भेट घडवून आणते त्या व्यक्ती सर्व सुखांची आयुष्यभर प्राप्ती होते. त्याच्या कुटुंबावर कधीच अडीअडचणी येत नाही, अकाली संकट, अकाली मृत्यू त्याच्या घरात कधीच घडत नाही आणि ती व्यक्ती मृत्यूनंतर वैकुंठाची प्राप्ती त्या व्यक्तीस होत असते. सर्वांनाच माहीत आहे, ही सर्व पृथ्वी सृष्टी भगवान ब्रह्मदेवांनी निर्माण केलेली आहे. या सृष्टीचे पालनहार भगवान श्री हरी विष्णू आहे. तर या सृष्टीचे रक्षण करता दाता मुक्ती मिळवून देणारे भगवान शिवशंकरजी आहे. मृत्यूनंतर स्वर्गात जावे, मुक्ती मिळावी अशी प्रत्येकाची इच्छा असते. सद्गती मिळावी, वाट आपली सुखकर सुखकर व्हावी म्हणून आपण चांगले आचरण कर्म तर आयुष्यात करतच असतो आणि त्याचं चांगलं फळ आपल्याला नक्कीच प्राप्त होत असतं. त्याला दैवी जोड मिळावी म्हणून वैकुंठ चतुर्दशीला ठीक रात्री बारा वाजता जी व्यक्ती सेवा करते भगवान शिवशंकरांची, श्रीहरी विष्णूंची, त्या व्यक्तीस आयुष्यभर सुखाची प्राप्ती होते, लक्ष्मीची प्राप्ती होते आणि मृत्यूनंतर वैकुंठाची प्राप्ती होते, स्वर्गात जागा मिळते त्या व्यक्तीला असं म्हटलं जातं. त्यास कसलीही भीती राहत नाही, आयुष्यात सर्व सुख मिळतात आणि अकाली मृत्यूसुद्धा टळून जातो त्या व्यक्तीचा. घरातसुद्धा काही अकाली संकट येत नाही.
कुठलंच अभय म्हणजे अभय प्राप्ती होते, कुठलं भय त्या व्यक्तीस उरत नाही. म्हणून वैकुंठ चतुर्दशीला रात्री ठीक बारा वाजता आपण सेवा सर्वांनी जरूर करावी. मुलाबाळांकडून सुद्धा, मुलं जर मोठी असतील तर मुलांकडून सुद्धा ही सेवा जरूर करून घ्या. मुलं लहान असतील ठीक आहे, झोपलेली आहे, पण ज्यांना कळतं वळतं, शिक्षण करत असतील, नोकरी किंवा लग्न कार्याची मुलं मुली झालेली असतील, त्या सर्वांनी सहकुटुंब सहपरिवार उद्या चार नोव्हेंबर रोजी रात्री ठीक बारा वाजता आपल्याला हरिहर भेट घडवून आणायची आहे. खूप सोन्यासारखा दिवस आहे हा. वर्षातून एकदाच ही संधी आपल्याला मिळते. ही संधी चुकवू नका, ही वेळ चुकवू नका. रात्री ठीक बारा वाजता आपल्याला सेवा करायची आहे. आधीच ज्या वस्तू लागत असतील त्या वस्तू साहित्य, पूजेसाठी वस्तू साहित्य आधीच तयारी करून ठेवा. अकरा वाजेपर्यंत तयारी करून ठेवा. रात्री ठीक बारा वाजता ही वेळ चुकवू नका अजिबात. रात्री ठीक बारा वाजता पती पत्नी असतील, मुलं, सहकुटुंब सहपरिवार देवघरात आसन घेऊन बसायचं आहे. उद्या सकाळीच दिवा, अखंड दिवा लावून ठेवायचा आहे. आता एवढा दिवसभर नाही लावला, किमान आपण जेव्हा संध्याकाळी दिवे लागणीला, महिलांनो हे काम आपल्यालाच करायचं आहे. उद्या आपल्याला संध्याकाळी तुम्ही दिवे लावले की रात्री बारा एक वाजेपर्यंत ते दिवे विझणार नाही याची नक्की काळजी घ्या. कृपया नक्की काळजी घ्या. उद्या दाराशी सुद्धा एक दिवा लावून ठेवायचा आहे. तुपाचा लावा, तेलाचा लावा, नियम नाही, पण तुळशीजवळ तुम्हाला तुपाचाच दिवा लावायचा आहे. गाईचं तूप नसेल, तुम्ही डालडा वगैरे वापरत असाल, थोडीशी चिमूटभर हळद टाकून द्यायची आहे. गाईच्या तुपाचा दिवा लावल्याचं तुम्हाला पुण्यफळ मिळेल. दाराशी सुद्धा दिवे लावून ठेवा, घर प्रकाशमय करून ठेवा. उद्या रात्री झोपायची घाई अजिबात करू नका. आपण वर्षभर झोपत झोपतच असतो, रात्री ठीक म्हणजे वेळेवरच झोपतो, पण ही वेळ अजिबात चुकवू नका. एकमेव दिवस असा असतो की ज्या दिवशी आपण हरिहर भेट घडवून आणत असतो. खूप सुंदर दिवस आहे. अशी संधी पुन्हा येणे नाही वर्षभर. आपल्या दाराशी दिवे लावून ठेवा. खिडकी असतील, कु लाईट दिवे लावून ठेवायचा आहे. प्रकाशमय आपलं घर राहिलं पाहिजे, तरच लक्ष्मी आपल्या घरात येणार आहे. जरी तुम्ही लक्ष्मी पूजन छान केलेलं आहे, पण जी व्यक्ती हरिहर भेट घडवून आणते रात्री ठीक बारा वाजता आणि ज्या व्यक्तीच्या घरात उजेड असतो, प्रकाश असतो हरिहर भेट भेटीच्या दिवशी, वैकुंठ चतुर्दशीच्या दिवशी, त्याच घरावर त्याच व्यक्तीवर लक्ष्मीची कृपा होते. म्हणून उद्या महिलांनो घर प्रकाशमय ठेवा. अंगणात सुद्धा जरी एकांत ठिकाणी राहतात दिवा लावून घ्या. मुख्य दार म्हणजे तुमचं मेन डोअर असेल ते तुम्ही लावून घेतलं, दोन दाराचं घर असेल एक दार उघडं ठेवलं.
तरीही चालेल, पण एक दिवा आपल्या मुख्य दाराशी नक्की लावून ठेवा. तुम्ही जास्त लावून ठेवले तर अतिशय उत्तम. देवी आईला आपलं घरदार प्रकाशमय दिसलंच पाहिजे. अगरबत्ती वगैरे लावून ठेवा. घरात प्रसन्न वातावरण, घरात अंगणात प्रसन्न वातावरण राहिलं पाहिजे. अशा पद्धतीने आपल्याला सेवेला सुरुवात करायची आहे. असे म्हणतात की वैकुंठ चतुर्दशीच्या दिवशी ब्रह्ममुहूर्तावर भगवान विष्णूंनी वाराणसीच्या मणिकर्णिका घाटावर स्नान केले होते आणि भगवान शिवशंकरांची प्रार्थना करून त्यांना प्रसन्न करून घेतले. त्या पूजेने भोलेनाथ एवढे प्रसन्न झाले की त्यांनी प्रत्यक्ष श्रीहरींची भेट घेतली, प्रसन्न होऊन वर दिला, आशीर्वाद दिला. या दिवशी जे विष्णू भक्त शिवभक्त मनोभावे भगवंतांची आळवणी करतील त्यांना वैकुंठ प्राप्त होईल. आणि म्हणून वैकुंठ चतुर्दशीला निषिदाच्या वेळी निशिंदाच्या वेळी भगवान विष्णूंची पूजा केली जाते. ही पूजा करताना भक्त श्रीहरीचे एक हजार नावे पठण करतात. कमळाच्या फुलांनी भगवान श्रीहरी विष्णूंची पूजा करतात. उद्या एक का होईना कमळाचं फूल भगवान श्रीहरी विष्णूंना जरूर अर्पण करा. दोन तीन फुलं आणले तुम्ही तर अतिशय उत्तम. दोन तरी फुलं नक्की आणा महिलांनो. बघा, शोधा, मिळून जाईल. लहान जरी मिळाली चालतील. तुम्ही दोन कमळाची फुलं घेऊन या. पहिलं फूल भगवान श्रीहरी विष्णूंना अर्पण करा आणि दुसरं फूल तुम्हाला माता लक्ष्मीला अर्पण करायचं आहे. सोन्याहून पिवळं. खूप सुंदर अनुभव येतील. उद्या वैकुंठ चतुर्दशीच्या दिवशी आंघोळीच्या पाण्यात सर्वांनी आठवणीने थोडंसं गंगाजल जरूर टाका. जे काही शारीरिक मानसिक त्रास असतील नष्ट होतील आणि महादेवांची, शिवशंकरांची आणि श्रीहरी विष्णूंच्या कृपेने तुमच्या आयुष्यात सर्व सुखांची प्राप्ती होईल. छान दिवस आहे महिलांनो, लहान लेकरांना सुद्धा हा उपाय करायचा आहे. महिलांनो, संध्याकाळी मी तुम्हाला सांगितलं दिवा लागणीपासून रात्रीच्या बारा साडेबारा बारा वाजेपर्यंत, जवळजवळ एक वाजेपर्यंत आपल्या घरात प्रकाश असणं खूप महत्त्वाचं आहे. रात्री ठीक बारा वाजता, आता तुम्ही सकाळी जरी देवांना अभिषेक घातलेला असेल, मग तुम्ही रात्री जर तुम्हाला पुन्हा अभिषेक घालायचा असेल, तामणात शिवपिंडी घ्यायची आहे, तुम्हाला बाळकृष्णाची मूर्ती घ्यायची आहे, छान असा दुधाने पंचामृताने अभिषेक घालून घ्यायचा आहे. आधी स्वच्छ पाण्याने, पुन्हा दुधाने किंवा पंचामृताने, पुन्हा स्वच्छ पाण्याने स्वच्छ करून देवघरात स्थापना करायची आहे. चंदन, अष्टगंध, आपण फुलं वाहून आपण देवांची पूजा करायची आहे. एक तरी कमळाचं फूल श्रीहरी विष्णूंना जरूर व्हायचं आहे. भगवान शंकरांना आवडती फुलं, पांढरी फुलं जरूर अर्पण करायचं आहे. या सर्व गोष्टींची काळजी आधीच करून या सर्व वस्तू आधीच आणून ठेवायच्या आहे. वैकुंठ चतुर्दशीच्या दिवशी अजिबात तुळस तोडू नका. आदल्या दिवशी तोडलेली असेल अतिशय उत्तम, नाहीतर तुम्ही विकत आणली तरीही चालेल.
बरोबर रात्री ठीक बारा वाजता आपल्याला ही वेळ चुकवायची नाही आहे. देवघरात छान आसन घेऊन बसायचं आहे. एक दिवा लावून घ्यायचा आहे. अखंड दिवा तर आपला चालूच असेल, त्याबरोबर एक तुपाचा दिवासुद्धा लावून घ्यायचा आहे. तुपाचा दिवा लावल्यावर त्या तुपाच्या दिव्यात चिमूटभर हळद आणि एक कापराची वडी टाकून द्यायची आहे. आपण हरिहर भेट घडवणार आहोत. हळद भगवान श्री हरी विष्णूंना प्रिय आहे, कापूर महादेवांना प्रिय आहे. हरिहर भेट करताना महिलांनो देवघरातील दिव्यात, तुपाच्या दिव्यात या दोन्ही वस्तू आठवणीने टाका आणि मग पूजा सेवा करायला सुरुवात करायची आहे. तुपाचा लहान दिवा असो मोठा असो, त्यात तुम्हाला फुलवात टाकून गाईचं तूप टाका, त्यात चिमूटभर हळद टाका, भगवान श्री हरी विष्णूंचं नामस्मरण करा, हळद टाका आणि एक कापराची वडी घ्या. ओम नमः शिवाय बोलून आपण एक कापराची वडी टाका आणि मग सेवेला सुरुवात करायची आहे. बाळकृष्णाची मूर्ती असेल किंवा तुमच्याकडं शिवपिंडी असेल, फोटो असेल, पुसून घेतले मूर्ती असेल, अभिषेक घालून घेतला तरीही चालेल किंवा काही लोक सकाळीच अभिषेक घातलेला असला तर मग रात्री कोरडी पूजासुद्धा केली जाते काही ठिकाणी, काही ठिकाणी पुन्हा अभिषेक घातला जातो रात्री बारा वाजता. तुम्ही जशा पद्धतीने दरवर्षी करतात ना हरिहर भेट, तशाच पद्धतीने करायची आहे. इतर वेळी आपण शंकरांना बेल, श्रीहरी विष्णूंना तुळस वाहतो, परंतु या भेटीचे आगळे वेगळे अनन्यसाधारण महत्त्व आहे. म्हणून या दिवशी श्री विष्णूंना बेल आणि शंकरांना तुळस वाहून त्यांची भेट, गळा भेट आपण घ घडवून आणत असतो. हा दिवस श्रीहरी विष्णू भक्त आणि सर्व शिवभक्तांसाठी खूप पवित्र महत्त्वाचा दिवस मानला जातो. या दिवशी रात्री बारा वाजता दोन्ही देवांची एकत्रित पूजा केली जाते. भगवान विष्णूंना बेल तर भगवान शंकरांना तुळस वाहिली जाते. हा प्रसंग खूप दुर्मिळ आहे. वर्षातून एकदाच ही विलक्षण भेट होत असते. म्हणून आपण सर्वांनी या भेटीचा लाभ नक्की घ्यावा. सर्वांनी, घरातल्या सर्वांनी अशी साधी सोपी सेवा करायची आहे. बरोबर बारा वाजता महिला असतील तर स्वतःच्या कपाळी कुंकू हळद लावून घ्यायची आहे. देवांना सुद्धा, महादेवांना चंदन किंवा भस्म अर्पण करा आणि श्रीहरी विष्णू असतील, तुम्ही चंदनाचा तिलक लावला असेल, अष्टगंधाचा हळदी कुंकू अर्पण करू शकता. आणि तुम्हाला हातात बेलपत्र घ्यायचं आहे, उजव्या हाताने सेवा करायची आहे. तर काय करायचं आहे, आधी श्रीहरी विष्णूंना तुम्हाला बेलपत्र अर्पण करायचं आहे. तुम्ही एकशे आठ वेळा ओम नमः शिवाय ओम नमः शिवाय या मंत्राचा जप करा. जेवढी बेलपत्र असतील ना, एकशे आठ असतील तुमच्याकडं, नसतील एवढे अकरा असतील, विषम संख्येमध्ये बेलपत्र आधीच आणून ठेवा. पाच आणा, अकरा आणा, एकवीस, एकावन्न, एकशे आठ अशा पद्धतीने तुम्ही बेलपत्र घेऊन यायचं आहे.
आणि तुम्हाला ओम नमः शिवाय ओम नमः शिवाय या मंत्राचा जप करत करत तुम्हाला बेलपत्र भगवान श्री हरी विष्णूंना अर्पण करायचं आहे. आता समजा तुमच्याकडं एकच बेलपत्र आहे, मग काय कराल? तुम्ही उजव्या हातात ते बेलपत्र घ्या आणि ओम नमः शिवाय ओम नमः शिवाय मंत्र जपून घ्या आणि ते बेलपत्र तुम्हाला श्री हरी विष्णूंना अर्पण करायचं आहे. आणि तशाच पद्धतीने पुन्हा उजव्या हातात तुम्हाला तुळस घ्यायची आहे. जेवढी तुळस असेल तुमच्याकडं तेवढी नीट छान बघून घ्यायची आहे, तुटलेली वगैरे घेऊ नका. चांगली तुळस आणि चांगलाच बेल उद्या आपल्याला अर्पण करायचा आहे, म्हणून सांगते आधीच तयारी करून ठेवा. बेलसुद्धा चांगलाच घ्यायचा आहे, तुटलेला वगैरे घेऊ नका. वर्षातला मोठा दिवस आहे. तुळससुद्धा घेताना चांगली बघून घ्यायची आहे आणि तुम्हाला उजव्या हातात तुळस घ्यायची आहे. आणि श्रीहरी विष्णूंचं तुम्हाला विष्णू सहस्त्र नामावली पठण असेल तर ती पठण करत करत जरी तुम्ही भगवान श्री शिवशंकरांना तुळस अर्पण केली तरीही चालेल. आता नाही विष्णू सहस्त्र नामावली तुम्हाला पठण तर मग काय करायचं आहे? ओम नमो भगवते वासुदेवाय नमः, ओम नमो भगवते वासुदेवाय नमः किमान एकशे आठ वेळा मंत्र जपा आणि तुम्हाला महादेवांना तुळस अर्पण करायचे आहे. बघा किती छान भगवान शिवशंकरांना तुळस अर्पण करणार आहात आणि श्रीहरी विष्णूंना बेल. अशी सुवर्ण संधी पुन्हा येणे नाही. सर्वांनी ही सेवा आणि ही वेळ अजिबात चुकवू नका. महिलांनो, दादांनो, सेवा करून तर बघा, इतकं सोन्यासारखं फळ मिळणार आहे. कितीही त्रासात दुःखात असाल, कितीतरी संकटांना तुम्हाला मार्ग एका क्षणात मिळणार आहे. याच सेवेला, याच पूजेला हरिहर भेट असं म्हणतात. भगवान शंकरांची आणि श्रीहरी विष्णूंची गळा भेट, पवित्र भेट याच दिवशी होत असते. अशी सुवर्ण संधी पुन्हा येणे नाही. तुम्हाला रात्री बारा वाजता जेवढी सेवा जमेल ना तेवढी नक्की करा, सर्वांनी मिळून करा. जेवढी तुळस असेल, जेवढा बेल असेल तेवढी नक्की देवघरात श्रीहरी विष्णूंना बेल तर भगवान शिवशंकरांना तुळस नक्की व्हायची आहे, सर्वांनी व्हायची आहे. अखंड दिवा आपल्या देवघरात महिलांनो जरूर तेवत ठेवा. असं नाही की बारा वाजेची सेवा झाली आणि लगेच दिवा थोड्या वेळच चालेल असं नाही, रात्रभर तो दिवा तेवत ठेवायचा आहे. रात्री बारा नंतर थोडा वेळ का होईना आपल्या मुख्य दाराशी एक दिवा चालूच ठेवा. थोड्या वेळाने तो विझला मग काही हरकत नाही, पण आपल्या देवघरातला दिवा नक्की अखंड लावून ठेवायचा आहे. दाराशी जरी तो दिवा लावलेला असेल, बारा नंतर थोडा वेळ का होईना चालू राहिला पाहिजे. एवढं तेल तूप नक्की टाकून ठेवायचं आहे.
उद्या दिवसभरात दोन्ही देवांचा जेवढा मंत्र जप करता येईल ना तेवढा नक्की करा. ही सुद्धा एक सेवाच आहे. जेवढं नामस्मरणात राहाल ना, श्रीहरी विष्णूंचा ओम नमो भगवते वासुदेवाय नमः, शिवशंकरांचा ओम नमः शिवाय जेवढा मंत्र जपता येईल तेवढा नक्की जपा. आणि रात्रीसुद्धा सर्वांनी नक्की सेवा करा. अजिबात ही वेळ तर कोणीच चुकवायची नाही आहे. खूप सुंदर अनुभव येतील तुम्हाला. उद्या देवघरात केळीचा नैवेद्य दाखवता आला तुम्हाला तर केळीचा नैवेद्य दाखवा. तुमच्याकडं जेवढी फळं असतील नैवेद्यात जरूर ठेवा. दूध साखर ठेवा. काही आणखीन खे तुम्ही प्रसाद केलेला असेल किंवा मिठाईचा वगैरे प्रसाद आणलेला असेल तर पिवळ्या रंगाची मिठाई किंवा पिवळी फळं म्हणजेच केळी वगैरे याचा नैवेद्य उद्या आपण रात्री जेव्हा सेवा करू बारा वाजता तेव्हा नैवेद्यात या वस्तू प्रसादात नक्की ठेवा. नंतर तो प्रसाद सर्वांनी मिळून खायचा आहे. उद्या श्री हरी विष्णूंना एक तरी कमळाचं फूल अर्पण जरूर करा. तुमच्या घराजवळ जर गोकर्णाची फुलं असतील, पांढरी निळी, ती सुद्धा तुम्ही महादेवांना अर्पण केली ना तरीही चालेल. खूप छान. बघा, तुमच्या क घराजवळ जर गोकर्णाची फुलं असेल, तुम्ही सकाळी जरी पूजा केली आणि तेव्हा जरी अर्पण केली ना चालेल. आणि रात्री बारा वाजता जेव्हा सेवा करू, तुमच्याकडं जी पांढरी फुलं असेल ना महादेवांना प्रिय, ती फुलं महादेवांना अर्पण करायची आहे. आणि भगवान श्री हरी विष्णूंना तुम्हाला पिवळी फुलं किंवा एखादं कमळाचं फूल, मग लाल असो गुलाबी असो, ते अर्पण करायचं आहे तुम्हाला. महिलांनो, उद्या मुलांसाठी एक मुख्य दाराशी सुद्धा दिवा लावून ठेवा आणि आपल्या देवघरात सुद्धा एक अखंड दिवा लावून ठेवा. त्या दिव्यात चिमूटभर हळद आणि एक कापूरवडी आठवणीने टाका, म्हणजे दोन्ही देवांना प्रिय वस्तू आपण त्या दिव्यात टाकलेल्या आहे. मुलांना एका रात्रीच सोन्यासारखे दिवस येतील.